आता भाग 24मध्ये आपण सिद्धार्थ गौतमाच्या पुढचा प्रवास पाहणार आहेत. आता तिथून राजगृह म्हणजे मगधाच्या नरेश मगधाच्या राज्यातून तर ते पुढं प्रयाण करत राहिले. त्यांच्यासोबतचे परिव्राजक ते तपश्चर्याला गेले आणि सिद्धार्थ गौतमाने ते राजगृह सोडले. मग का सोडले? तर नवप्रकाशाच्या शोधात, म्हणजे नवीन आणखी काही ज्ञान मिळतं का, नवीन प्रकाश मिळतो का, काही ज्ञान आणखी याच्यावर उपलब्ध होतं का, या शोधासाठी ते त्यांनी राजगृह सोडले. आणि ते असा एक विद्वान मुनी होता, तो आलार कालम हे नावाची फार ख्याती होती आणि त्यांच्याकडून आपण काही विद्या संपादन करावी, काही ज्ञान संपादन करावं या दृष्टीने त्यांची इच्छा झाली, प्रबळ इच्छा झाली की आपण आलार कालमच्या आश्रमात जायचं आणि त्यांचा शिष्य व्हायचं आणि तिथं ज्ञान अवगत करायचं. म्हणून ते असं निघाले आलार कालमकडे. परंतु वाटेतच जाता जाता त्यांना एक आश्रम दिसला. तो आश्रम कुणाचा होता? भृंगू ऋषीचा आश्रम होता. त्या भृंगू ऋषीच्या आश्रमामध्ये सहज दिसला आणि त्या आश्रमामध्ये सहज सिद्धार्थ गौतम घुसले, म्हणजे प्रवेश केला त्या आश्रमामध्ये. तर त्यावेळेला तिथल्या आश्रमातील जे काही संन्यासी होते, तपस्वी होते, ते रानात जंगलावनात गेलेले होते. परंतु सिद्धार्थाला त्या आश्रमात आल्याचे पाहताच ते सर्व एकत्र आले. वयस्क होते, तपश्चर्या करणारे होते, त्यागी पुरुष होते ते. आणि ते आल्यानंतर सिद्धार्थ गौतमाला पाहिलं की त्यांनी त्यांना आदराने आदरातिथ्य केलं गौतमाला, त्याचा मान सन्मान केला. आणि त्याचप्रमाणे सिद्धार्थ गौतमाने त्यांना श्रेष्ठ व्यक्ती आहेत, तपस्वी आहेत, त्याप्रतीच त्यांनी या आदराने त्यांना श्रद्धा व्यक्त केली. पुढं काय झालं, <clears throat> त्यांनी जो सुज्ञ असतो, ज्ञाता असतो, तो मुक्तीचा उपासक असतो. मोक्षाची कल्पना करणाऱ्या मंगल तपस्व्याच्या सहवासात राहायची म्हणजे संधी मिळाली हे सिद्धार्थाला वाटू लागले. आणि हे एकदम तपस्वी जे आहेत ते अगदी त्यांची तपस्या फार तीव्र दिसते, कठीण दिसते, कठोर दिसते आणि यांच्या सहवासात राहायचा योग आला. मग त्यावेळेला त्यांनी काय केलं, भृंग ऋषीला विनंती केली की आपण मला काही ज्ञान द्यावं, मार्गदर्शन करावं आणि पुढील मार्ग मला सांगावा, मी पुढं काय करावं याच्यासाठी. आणि मग त्या भृंग ऋषीने गौतमाला तपश्चर्या काय असते, तपश्चर्या करायची कशासाठी, तपश्चर्यातून काय असतं आणि तपश्चर्या केल्याच्या नंतर त्याची फलप्राप्ती काय असते, हे भृंग ऋषीने सिद्धार्थाला सांगण्यास सुरुवात केली. आणि मग त्यांनी सांगितलं की बाबा हे जे आहे त्याला शरीर कष्ट काय कष्ट घ्यावं लागतं आणि आपल्या धर्मानुसार जलोत्पन्न <coughs> निराग्रही भोजन आणि कंदमुळे फळे हाच व्यवहार तपस्व्याचा असतो, याच्या पलीकडं काही घ्यायचं नाही. आणि त्यांनी सिद्धार्थानं खरंच पाहिले, ते ज्या आश्रमात तपस्वी होते त्यांनी काय करावं, कंदमुळे खायचे, कधी भाजी खायचे, कोणी गवतच खायचे, अरे हरणासारखे, म्हणजे अशा प्रकारचे आहार त्यांचा असायचा आणि तेही थोडकाच घ्यायचा आणि तपश्चर्या करायची, शरीराला कष्ट द्यायचं, यातना भोगायच्या, अशा प्रकारच्या तपस्या, आत्मक्लेश म्हणजे शरीराला आणि आत्म्याला जितका त्रास होईल अशा प्रकारची कठोर तपस्या हे करत असलेले गौतमाने पाहिले आणि त्यांना मात्र ही तपस्या काही रुचली नाही, हे काहीतरी वेगळंच आहे धर्मासाठी हे, आणि हे कशासाठी करतात. मग भृंग ऋषीने सांगितले की बाबा आपणाला मोक्ष मिळायला पाहिजे, आपण स्वर्गात जाणार आहे आणि याच्यासाठी हे शरीराला शरीर कष्ट, क्लेश आणि यातना हेच धर्माचे कार्य होते कुणाच्या, त्या तपस्वींच्या. आणि परंतु हे काही अधिक क्लेश कष्ट म्हणजे धर्मप्राप्ती, कमी क्लेश म्हणजे म्हणजे जो काही आत्मक्लेश करेल, शरीराला त्रास देईल, कष्ट करेल, यातना करेल, त्याला स्वर्गप्राप्ती होते आणि इतरांना मात्र मृत्यूलोक. असं काही हे म्हणजे ह्याच्यामध्ये ह्या दुःख, शारीरिक दुःख, मानसिक दुःख सहन करणे हे पुण्याचे मूळ कारण होते काय. आणि मग सिद्धार्थाला ह्या प्रकारच्या धारणा म्हणजे पटणं काही शक्य झालं नाही. आणि मग गौतमाने तपस्यांना सांगितलं की बाबा हे असले विचित्र प्रकार मी पहिल्यांदाच पाहतोय आणि तुम्ही जे तपश्चर्या करता ते स्वर्गप्राप्तीसाठी करता, तुमच्या स्वर्गप्राप्तीसाठी हे तपश्चर्या करता, तुम्ही शरीराला आत्मक्लेश करता, कष्ट देता आणि भोजन किंवा आहारसुद्धा तुम्ही अशा प्रकारे घेता. परंतु तुमचं हे समर्पण जे आहे ते तुमच्या मोक्षासाठी आहे. तुम्हाला स्वर्ग पाहिजे म्हणून तुमचं म्हणजे समर्पण आहे. पण माझं जे आहे समर्पण, माझे समर्पण असे आहे की या जगातील जिवंत प्राणी मानव जे आहेत त्यांना मी दुःखातून मुक्त करण्यासाठी माझं हे समर्पण आहे आणि त्याच्यासाठी मी तपश्चर्या करत आहे. आणि मग याच्यासाठी मी सांख्य तत्त्वज्ञानाचे अध्ययन करू इच्छितो, मी समाधी मार्गाचा अनुभव घेऊ इच्छितो. या मार्गाने मला अभिप्रेत असलेल्या समस्येचे समाधान सापडू शकते काय हे मी जाणून घेऊ शकतो आणि याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि मग त्यावेळेला हे ज्या वेळेला सिद्धार्थ गौतमाचे वचन ऐकल्याच्या नंतर आणि मग तो भृंग ऋषी फार खुश झाला की बाबा तू फार विद्वान आहे, तुझं देह फार मोठा तपस्वी आहेस तू. आणि मग त्याविषयी त्यांनी सांगितलं, जे मी विषयाचे ज्ञान त्यांच्या द्याता किंवा जे मोठा मुनी आहे आलार कालाम यांच्याकडे जाऊ इच्छितो असं सिद्धार्थाने सांगितलं. आणि हा त्या सिद्धार्थाचा दृढ संकल्प होता की बाबा आलार कालामकडे देऊन जाऊनच आपण बाबा समाधी काय आहे याचा अभ्यास करावा, ध्यानधारणा काय आहे हे अभ्यास करण्यासाठी ते जायचं असं ठरवल्याच्यानंतर ह्या भृंग ऋषी म्हणाले, हे राजा, तुझे ध्येय फार श्रेष्ठ आहे. भृंग ऋषी काय झाले, शांत झाले आणि सिद्धार्थाची बुद्धिमत्ता किंवा कर्तव्य पाहून ते फार नम्र झाले आणि सांगितले, राजपुत्रा, तुझे देह फार मोठे आहे आणि तू सरळ, तू खरा वीर आहेस, तू आलार कालामकडे जाऊ शकतोस आणि तुझ्या मार्गाची तुला प्राप्ती नक्कीच होईल. तरीसुद्धा तो आलार कालामकडे जरी गेला तरी तुला ज्ञान तर मिळेल, परंतु मला काही तुझ्याबद्दलचं वेगळंच भवितव्य वाटतं आहे, तुझ्या बुद्धिमत्तेचं काहीतरी त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी होईल असं मला घडून येतं आहे. अशा प्रकारे त्यांची चर्चा झाली आणि तिथून गौतमाने आणि सांख्य तत्त्वज्ञानाचे म्हणजे समाधी अनुभव काय वगैरे काय असतं, ध्यानधारणा काय असते, चित्त एकाग्र, मन एकाग्र करणे, चित्त एकाग्र केल्याच्या नंतर जे ज्ञान प्राप्त होईल याचं अध्ययन करण्यासाठी सिद्धार्थ गौतमाने आलारकलामच्या आश्रमाकडे प्रयाण केले. आज इथंच थांबू, नंतर पुढच्या भागात काय घडतंय ते पुढच्या भागात पाहू. आज इथंच थांबू. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज इथंच थांबू. धन्यवाद.